आपल्यामधीलच एक अंगणवाडी सेविकाताई श्रीमती रामटेकेताई, महागाव, जिल्हा सातारा या अंगणवाडी सेविकाताईंचे एफ आर एसचा दबाव व त्यातून आलेले टेन्शनमुळे हृदयविकाराचा तीव्र झटक्याने निधन झालेले आहे. तर सर्वप्रथम आपण आपल्या अंगणवाडी सेविकाताईंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. तर सध्या गाजलेला मुद्दा म्हणजे F R S. F R S म्हणजे काय, तर फेस रिकॉग्निशन सिस्टीम. म्हणजे जे लाभार्थी आहेत आपल्या अंगणवाडीमधले, की अंगणवाडीतच फक्त हे एफ आर एस करावं लागतं, अंगणवाडीमधूनच टी एच आर दिला जातो लाभार्थ्यांना. त्यामुळे हे एफ आर एसचं काम शासनाने ऑनलाईन केलेलं आहे. त्याचा उद्देश असा की जे टी एच आर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो तो टी एच आर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो की नाही यासाठी एफ आर एस सिस्टीम त्यांनी ऑनलाईन केलेली आहे. तर या एफ आर एस सिस्टीममुळे शासनाला आता टी एच आर लाभार्थ्यांपर्यंत पोहोचतो की नाही हे ओळखणे शक्य झालेले आहे. अंगणवाडीचं काम करण्यासाठी जे पोषणट्रॅकर ॲप आहे त्या ॲपमध्ये हे एफ आर एस सिस्टीम असते. लाभार्थ्यांना दोन महिन्याचा जो टी एच आर येतो तो जरी दिला असला, रजिस्टरवर सही असली तरी शासनाचं म्हणणं असं आहे की बोगस लाभार्थ्यांना देता का काय किंवा टी एच आर जातो कुठे याचा अंदाज नेमका शासनाला यावा आणि टी एच आरच्या बाबतीत खात्री व्हावी यासाठी ही पोषण ट्रॅकरमध्ये एफ आर एस करायला त्यांनी सांगितलेलं आहे. तर हे पोषणट्रॅकर ॲप आलं तेव्हापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यावर जो कामाचा बोजा वाढलेला आहे. बोजा यासाठी की पोषणट्रॅकर ॲप हे संपूर्ण भारतभर अंगणवाडी सेविका ॲट ए टाईम वापरत असतात, तेही अंगणवाडीच्या वेळेत. त्यामुळे त्या पोषणट्रॅकर ॲपवर भरपूर लोड येतो, सर्व्हर डाऊन होते, ॲप चालत नाही. आणि हे जे एफ आर एस करणं सुरू असते तेव्हा तर अजिबातच ते ॲप चालत नाही. त्यामुळे सर्व ताईंना खूप प्रॉब्लेम होतो. एका एका लाभार्थ्याचं एफ आर एस करण्यासाठी एका एका अंगणवाडी सेविका ताईला तीन तीन तास उभे राहावे लागते. ते लाभार्थी पण कंटाळून जातात आणि अंगणवाडी सेविका ताई पण कंटाळून जाते. तुम्ही समोर व्हिडिओ बघत आहात तो एका अंगणवाडीमधला आहे. अंगणवाडी कोणती आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्या अंगणवाडी सेविका आणि लाभार्थ्यांना किती त्रास होतोय, किती मनस्ताप होत असेल हे तुम्हाला या व्हिडिओमधून दिसत आहे. तर अशा प्रकारे हे पोषणट्रॅकर ॲप भरपूर त्रासदायक आणि कंटाळवाणं आहे. या पोषण ट्रॅकरच्या ऑनलाईन कामामुळे अंगणवाडी सेविकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे, त्यांच्या डोळ्यावर परिणाम होत आहे. कारण की सर्व अंगणवाडीचं काम एफ आर एस किंवा पोषण ट्रॅकरद्वारे चालते.
त्यामुळे आता अंगणवाडी सेविकाताईंना वेगवेगळे आरोग्याशी संबंधित त्रास व्हायला लागले आहेत. जर हे तांत्रिक काम असलं तर अंगणवाडी सेविकांचं पद मात्र तांत्रिक नाही आहे. तर आता अंगणवाडी सेविकांना मानधनावर एवढं सारं त्रास सहन करावा लागतोय, तर शासनाने मात्र हे तांत्रिक पद संबोधून तांत्रिक पद मान्य करून अंगणवाडी सेविकांना वेतन लवकरात लवकर लागू करण्यात यावे. सर्व संघटनांनी मात्र याची दखल घ्यावी आणि वेतन लागू करण्यासाठी लवकर पवित्रा घ्यावा. चेहरा ओळखीत अडचणी म्हणजेच एफ आर एसमध्ये अडचणी, गर्भवती माता बालके टेक होम रेशनपासून वंचित राहण्याची शक्यताच नाकारता येत नाही. आधार जोडणी अपूर्ण, नेटवर्क अभावी, ओ टी पीच्या समस्या. राज्यभरातील आदिवासी व दुर्गम भागातून शेकडो तक्रारी येत आहेत, अद्याप ठोस तोडगाच निघालेला नाही. आता हे वर्तमानपत्र पण आपला एफ आर एस आणि अंगणवाडीचं जे काम आहे त्या त्यांच्या समस्या बाबतीत पुढाकार घेत आहे, हे खरोखर वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. तर सर्व अंगणवाडी सेविकांकडून पत्रकार बंधूंचे आभार. तर मुंबईवरून ही न्यूज आहे की महाराष्ट्रातील आदिवासी दुर्गम भागातील हजारो कुपोषित बालके आणि मातांना त्यांच्या हक्काचे टेक होम रेशन म्हणजेच टी एच आर मिळावे म्हणून केंद्र आणि राज्य सरकारने आधुनिक तंत्रज्ञानाआधारे एफ आर एस म्हणजेच चेहरा ओळख प्रणाली सुरू केली. पण प्रत्यक्षात मात्र आधार कार्ड जोडणी नाही, ओ टी पी वेळेवर आला नाही, चेहरा व्यवस्थित स्कॅन होत नाही किंवा झाला नाही आदी कारणांमुळे गरजूंना पोषण आहारच नाकारला जात आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अशा शेकडो तक्रारी रोज येत आहेत, मात्र त्यावर अद्याप तोडगा काढण्यात आलेलाच नाही. सहा वर्षाखालील बालके, गर्भवती स्तनदा माता तसेच तीन वर्षाखालील अंगणवाडीतील मुले व गर्भवती स्तनदा मातांना टेक होम रेशनसाठी म्हणजेच टी एच आरसाठी आधार कार्ड व एफ आर एस बंधनकारक आहे. पोषणट्रॅकर ॲपमधील चेहरा ओळख प्रणालीद्वारे चेहरा जुळल्यानंतरच ओ टी पी येतो. तो अंगणवाडी सेविकेने ॲपमध्ये नोंदवल्यानंतर बालकाची टी एच आरसाठी नोंदणी होऊन त्याला आहार मिळतो. मात्र आदिवासी भागात मोबाईल नेटवर्क नसल्याने ओ टी पी मिळत नसल्याचे अंगणवाडी सेविका सांगतात. पालघर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांकडे या संदर्भात विचारणा केली असता तांत्रिक अडचणीमुळे मुलांना पोषण आहारापासून वंचित ठेवायचे का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला.
अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकर ॲपवर बाळाची हजेरी, आहार घेतानाचा फोटो हे तपशील अपलोड करावे लागतात. बाळाचे आधार कार्ड नसेल तर आईच्या आधार कार्डवर बाळाची ई के वाय सी व FRS केले जाते. त्यासाठी बाळाच्या आईचा स्क्रीनशॉट ॲपवर अपलोड करावे लागतो. तर बाळाच्या आईचा स्क्रीनशॉट अपलोड मात्र घेत नाही FRS, पण प्रत्यक्ष आईचा फोटो काढावा लागतो. मात्र हा फोटो अपलोड होण्यासाठी एक तास किंवा तीन तीन तास लागतात. टी एच आरमधील मूगडाळ, तूरडाळ, खिचडीचे मिश्रण व सुकडी प्रोटीन मिक्स असा आहार दोन महिन्यातून एकदा लाभार्थ्यांना दिला जातो. मुले व महिलांच्या गरजा वेगळ्या असल्या तरीही त्यांना एकाच प्रकारचा आहार देण्यात येतो. हे निकष कसे ठरतात असाही प्रश्न उपस्थित होत आहे. FRS ही प्रक्रिया पूर्ण करणे हीच अडथळ्याची शर्यत असते. नेटवर्क अडचणीमुळे एकाच महिलेचा फोटो पंचवीस ते तीस वेळा घ्यावा लागतो. तो अपलोड होण्यात अडचणी येतात. एक दिवसभर तो फोटो अपलोडच होत नाही, प्रोसेसमध्ये राहतो. मोबाईलला आधार लिंक नसेल तर ओ टी पीच येत नाही, त्यामुळे प्रक्रिया पूर्ण होत नाही. गावाबाहेर गेलेल्या मुलांबाबत तशी नोंद करून पुढील काम करावे लागते. ही माहिती वेळेवर दिली नाही तर सेविकांना जबाबदार धरण्यात येते. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद मिळालेला नाही. या FRS सिस्टीममध्ये झिरो बालक सुविधाच नाही. नेटवर्क नसल्याने फोटो अपलोड करण्यासाठी पाड्यांपासून दूर नेटवर्क असलेल्या ठिकाणी जावे लागते. पावसाळ्यातही ही समस्या अधिकच गंभीर होते. एखादे बालक काही दिवसांसाठी दुसऱ्या अंगणवाडीच्या क्षेत्रात गेले तर पूर्वी तिथे त्याला झिरो बालक म्हणून आहार दिला जायचा, पण नव्या पद्धतीमुळे तेही वंचित ठरते. तोडगा म्हणून ठाणे जिल्ह्यातील मुरबाड व शहापूरमध्ये स्किप ऑप्शनद्वारे सर्वांना टी एच आर वाटप केले जात आहे. मात्र त्याची नोंद न झाल्याने एकात्मिक बालविकास अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. तरी या पोषण ट्रॅकरच्या सदोष ॲपमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शंभर टक्के त्रास होत आहे. याचं खापर मात्र या सदोष ॲपचं खापर मात्र अंगणवाडी सेविकांच्या माथ्यावर फोडू नये शासनाने. हे ॲप लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावं किंवा मग दोन महिन्यातून एकदा जर टी एच आर लाभार्थ्यांना दे देत असेल तर दर महिन्याला FRS सिस्टीमच का करावी लागते? सहा महिन्यातून एकदा जरी FRS केलं तरी लाभार्थी मात्र कुठेही जात नाही आणि योग्य प्रतिसाद देतात. शासनाने या FRS सिस्टीम बंद करून लवकरात लवकर पोषण ट्रॅकर ॲप फास्ट चालेल अशी काहीतरी तरतूद करावी. या व्हिडिओमधील ज्या समस्या आहेत त्या सर्व ताईंच्या असल्यामुळे सर्व ताईंनी या व्हिडिओला भरपूर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. ताईंनो, तुम्ही जर या smart preschool education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ताईंनो, उद्या भेटूयात. तोपर्यंत मी sarita waghmare तुमची रजा घेते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच आनंदी राहा आणि शिकत राहा.